Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
नमस्कार, Learning with Smartness channel आणि learningwithsmartness.in या वेबसाईटवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता 8वी विज्ञान विषयातील सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण या प्रकरणावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्नांची माहिती पाहणार आहोत. चला तर मग या घटकावर कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण जाणून घेऊया. खालीलपैकी कोणते सजीव दृश्य केंद्रकी नाहीत? यासाठी पर्याय दिलेले आहेत प्रोटिस्टा, जीवाणू, शैवाले आणि कवक. तर खालीलपैकी जीवाणू हे सजीव दृश्य केंद्रकी नाहीत, बाकी दृश्य केंद्रकी आहेत. दुसरा प्रश्न, ओळखा पाहू मी कोण? माझे शरीर निराअवयवी आहे व मी हिरव्या रंगाचा आहे. यासाठी पर्याय दिले आहेत आदिजीव, कवक, विषाणू आणि शैवाले. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शैवाले. ओळखा पाहू मी कोण? मी माझ्यासारखी प्रतिकृती निर्माण करतो. पर्याय आहे आदिजीव, शैवाले, विषाणू आणि कवक. मग माझ्यासारखी प्रतिकृती निर्माण करणारा कोण आहे? तर विषाणू. योग्य उत्तर आहे विषाणू. ओळखा पाहू मी कोण? माझे प्रजनन बहुधा द्विखंडनाने होते. चार पर्याय दिलेले पहा, आदिजीव, जीवाणू, शैवाले आणि कवक. आणि या चार पर्यायापैकी याचं योग्य उत्तर आहे जीवाणू. तर जीवाणूचं प्रजनन बहुधा द्विखंडनाने होते. ओळखा पाहू मी कोण? मी कुजलेल्या कार्बनी पदार्थावर जगते. मग असं कोण आहे पहा, या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत कवक, शैवाले, आदिजीव आणि विषाणू. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कवक. तर कवक कुजलेल्या कार्बनी पदार्थावर जगते. ओळखा पाहू मी कोण? मला केंद्रक, प्रद्रव्य पटलयुक्त पेशी अंगके असतात. आणि यासाठी चार पर्याय दिलेले आहे जीवाणू, शैवाले, आदिजीव आणि कवक. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आदिजीव. तर आदिजीव यास केंद्रक, प्रद्रव्य पटलयुक्त पेशी अंगके असतात.
ओळखा पाहू मी कोण. मला केंद्रक, प्रद्रव्य पटल किंवा पेशी अंगके नसतात. मग असं कोण आहे पहा या चार पर्यायापैकी. चार पर्याय कोणते आहेत तर मोनेरा, कवक, शैवाले आणि जीवाणू. आणि याचं योग्य उत्तर आहे मोनेरा. तर मोनेरा या केंद्रक, प्रद्रव्य पटल किंवा पेशी अंगके नसतात. खालीलपैकी कोणता विषाणू प्राण्यामध्ये आढळतो? पर्याय आहेत विल्ट, इन्फ्लुएन्झा, HIV आणि पिकोर्ना. तर या चार पर्यायापैकी प्राण्यामध्ये आढळणारा विषाणू कोणता आहे? पिकोर्ना. कोणता आहे? पिकोर्ना. पिकोर्ना हा विषाणू प्राण्यामध्ये आढळतो. खालीलपैकी कोणता मानवी विषाणू नाही? आणि चार पर्याय दिले आहेत पिकोर्ना, इन्फ्लुएन्झा, HIV आणि पोलिओ. तर या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पिकोर्ना. तर पिकोर्ना हा मानवी विषाणू नाही. विषाणू हे फक्त टिंबटिंब सूक्ष्मदर्शीनेच दिसू शकतात. संयुक्त, साधा, इलेक्ट्रॉनिक यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इलेक्ट्रॉन. तर विषाणू हे फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीनेच दिसू शकतात. प्रश्न पुढील पाहूया आपण. टिंबटिंब यांना सामान्यतः सजीव मानले जात नाही. पर्याय आहेत शैवाले, विषाणू, आदिजीव आणि जीवाणू. आणि या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विषाणू. तर विषाणू यांना सामान्यतः सजीव मानले जात नाही. टिंबटिंब हे दृश्य केंद्रकी, एकपेशीय, स्वयंपोषी सजीव आहेत. चार पर्याय दिले पहा, शैवाले, जीवाणू, व्हायरस आणि आदिजीव. यापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शैवाले. तर शैवाले हे दृश्य केंद्रकी, एक पेशीय, स्वयंपोषी सजीव आहेत. टिंबटिंब हे पाण्यात वाढतात. कवक, आदिजीव, विषाणू आणि शैवाले. आता पाण्यात वाढणार कोण आहे यापैकी? तर शैवाले हे पाण्यात वाढतात. टिंबटिंब दृश्य केंद्रकी एक पेशीय सूक्ष्मजीव आहेत. चार पर्याय दिले आहेत शैवाले, आदिजीव, विषाणू आणि कवक. आणि या चार पैकी याचं योग्य उत्तर आहे कवक. टिंबटिंब कुजणारे पदार्थ, वनस्पती व प्राण्यांची शरीरे, कार्बनी पदार्थ यामध्ये आढळतात.
पर्याय आहेत विषाणू, कवक, शैवाले आणि आदिजीव. आणि या चार पैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कवक. कवक हे कुजणारे पदार्थ, वनस्पती व प्राण्यांची शरीरे, कार्बनी पदार्थ यामध्ये आढळतात. कवकांचा आकार किती असतो किंवा किती आहे? तर पहिला पर्याय पहा 0.10 मायक्रोमीटर, 200 मायक्रोमीटर, 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर आणि 10 मायक्रोमीटर ते 100 मायक्रोमीटर. यापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 10 मायक्रोमीटर ते 100 मायक्रोमीटर. म्हणजे कवकांचा आकार हा 10 मायक्रोमीटर ते 100 मायक्रोमीटर एवढा असतो. पुढीलपैकी कोणते आदिजीव हे स्वयंपोषी आहेत? युग्लिना, प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स यापैकी नाही, पॅरामेशियम. तर या चार पैकी युग्लिना हे आदिजीव स्वयंपोषी आहेत. म्हणजे हे आदिजीव आहे हे स्वयंपोषी आहेत. पुढीलपैकी कोणत्या आदिजीवामुळे हिवताप हा आजार होतो? आता हिवताप हा आजार होणार खालीलपैकी कोणतं आदिजीव पहा? पर्याय दिले आहेत युग्लिना, प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स आणि पॅरामेशियम आणि यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स. तर प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स या आदिजीवामुळे हिवताप हा आजार होतो. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. पुढीलपैकी कोणते आदिजीव गढूळ पाण्यात आढळतात, स्वतंत्र जीवन जगतात? चार पर्याय पाहता, पॅरामेशियम, युग्लिना, प्लाझ्मोडियम आणि यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पॅरामेशियम. तर पॅरामेशियम हे आदिजीव गढूळ पाण्यात आढळतात आणि स्वतंत्र जीवन जगतात. आदिजीवांचे प्रजनन टिंबटिंब पद्धतीने होते. मुकुलायन, द्विखंडन यापैकी नाही आणि पेशी विभाजन. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे द्विखंडन. तर आदिजीवांचं जे प्रजनन आहे हे द्विखंडन पद्धतीने होते. आदिजीव हे टिंबटिंब पेशी आढळणारे एक पेशीय सजीव आहेत.
आदिकेंद्रकी, दृश्य केंद्रकी यापैकी नाही. आणि हे जे पर्याय दोन्ही पर्याय बरोबर, म्हणजे आदी केंद्रकी आणि दृश्य केंद्रकी. मग याचं योग्य उत्तर कोणतं आहे? तर दृश्य केंद्रकी. तर आदिजीवी हे दृश्य केंद्रकी पेशी आढळणारे एक पेशी सजीव आहे. टिंबटिंब हे माती, गोडे पाणी व समुद्रात आढळतात. पर्याय आहेत शैवाले, व्हायरस, कवक आणि आदिजीव. आणि यापैकी योग्य उत्तर आहे आदिजीव. आदिजीव हे माती, गोडे पाणी व समुद्रात आढळतात. आदिजीवांचा आकार सुमारे टिंबटिंब आहे. 100 मायक्रोमीटर, 200 मायक्रोमीटर, 0.10 मायक्रोमीटर, 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर. तर आदिजीवांचा जो आकार सुमारे 200 मायक्रोमीटर एवढा असतो. टिंबटिंब हे एकच पेशी स्वतंत्र सजीव म्हणून जगतात. जीवाणू, शैवाले, विषाणू आणि आदिजीव. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जीवाणू. जीवाणू हे एकच पेशी स्वतंत्र सजीव म्हणून जगतात. टिंबटिंब हे जीवाणू स्वल्प विरामाकृती आकारामध्ये सापडतात. म्हणजे स्वल्प विरामाकृती आकार कोणाचा आहे? कोणत्या जीवाणूचा आहे पहा? दंडाणू, गोलाणू, सर्पिलाकार आणि व्हायब्रिओ. तर यापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे व्हायब्रिओ. हे जीवाणू स्वल्प विरामाकृती आकारामध्ये सापडतात. कोणते? व्हायब्रिओ. जीवाणूच्या पेशीत टिंबटिंब नसतात. तर काय नसतात पहा? चार पर्याय दिले आहेत. पटलयुक्त अंगके, पेशी भित्तिका, पेशीद्रव्य आणि यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पटलयुक्त अंगके. तर जीवाणूच्या पेशीत पटलयुक्त अंगके नसतात. आता आपण पुढील प्रश्न पाहूया. अनुकूल परिस्थितीत जीवाणू प्रचंड वेगाने वाढतात व टिंबटिंब मिनिटात संख्येने दुप्पट होऊ शकतात. पर्याय पहा 10, 20, 15 आणि 25. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा 20. 20 मिनिटामध्ये, म्हणजे अनुकूल परिस्थितीत जीवाणू प्रचंड वेगाने वाढतात आणि 20 मिनिटात संख्येने दुप्पट होऊ शकतात. जीवाणूंचे प्रजनन बहुधा टिंबटिंब होते. मुकुलायन, बहुखंडी भवनाने, द्विखंडी भवनाने आणि शाखीय प्रजनन.
द्विखंडी भवनाने. तर जीवाणूचं प्रजनन बहुधा द्विखंडी भवनाने होते. जीवाणू पेशी टिंबटिंब असते. दृश्य केंद्रकी, आदी केंद्रकी आणि पर्याय अ व ब म्हणजे दृश्य केंद्रकी किंवा आदी केंद्रकी. तर याचं उत्तर आहे पहा आदी केंद्रकी. खालीलपैकी कोणते सजीव कवके या सृष्टीतील नाही? किण्व, युग्लिना, पेनिसिलियम, ॲस्परजिलस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे युग्लिना. युग्लिना हे सजीव कवके या सृष्टीतील नाही. आता कोणाची पेशी कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते? तर पर्याय दिले पहा कवके, मोनेरा, प्रोटिस्टा, जीवाणू. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा कवके. तर कवके यांची पेशी भित्तिका कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. तर काही टिंबटिंब तंतुरूपी असून आतील पेशी द्रव्यात असंख्य केंद्रके असतात. पर्याय पहा मोनेरा, जीवाणू, प्रोटिस्टा, कवके. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पहा कवके. कवके तंतुरूपी असून आतील पेशी द्रव्यात असंख्य केंद्रके असतात. टिंबटिंब सृष्टीत परपोषी, असंश्लेषी व दृश्य केंद्रकी सजीवांचा समावेश होतो. पर्याय आहेत प्रोटिस्टा, मोनेरा, कवके आणि यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कवके. टिंबटिंब सृष्टीतील सजीवांना प्रचलनासाठी छद्मपाद किंवा रोमके किंवा कशाभिका असतात. पर्याय पहा प्रोटिस्टा, मोनेरा आणि कवके. तर यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे प्रोटिस्टा. प्रोटिस्टा या सृष्टीतील सजीवांना प्रचलनासाठी छद्मपाद किंवा रोमके किंवा कशाभिका असतात. टिंबटिंब सृष्टीतील सजीव एक पेशी असून पेशीत पटलबद्ध केंद्रक असते. प्रोटिस्टा, कवके, मोनेरा आणि यापैकी नाही. योग्य उत्तर आहे प्रोटिस्टा. प्रोटिस्टा सृष्टीतील सजीव एक पेशी असून पेशीत पटलबद्ध केंद्रक असते. पुढचा प्रश्न पाहूया आपण. सृष्टी टिंबटिंब मधील सजीव आदी केंद्रकी असून पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके नसतात. पर्याय पहा प्रोटिस्टा, कवके यापैकी नाही आणि मोनेरा. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मोनेरा.
सृष्टी टिंबटिंब मधील सर्व सजीव स्वयंपोषी किंवा परपोषी असतात. कवके, मोनेरा आणि प्रोटिस्टा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बा मोनेरा. मोनेरा मधील सर्व सजीव स्वयंपोषी किंवा परपोषी असतात. खालीलपैकी कोणत्या सृष्टीमध्ये सर्व सजीव एक पेशी आहेत? मोनेरा, कवके, प्रोटिस्टा आणि यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मोनेरा. मोनेरा या सृष्टीमध्ये सर्व सजीव हे एक पेशी असतात. इसवी सन 1969 मध्ये रॉबर्ट व्हिटाकर यांनी सजीवांची किती गटात विभागणी केली? तर रॉबर्ट व्हिटाकर यांनी सजीवांची विभागणी केली आहे, किती गटात केली बा? 2, 3, 4 आणि 5. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 5. तर रॉबर्ट व्हिटाकर यांनी 1969 या वर्षी 5 गटात विभागणी केली आहे. इसवी सन टिंबटिंबमध्ये चॅटन यांनी पुन्हा सजीवांचे आधी केंद्रकी व दृश्य केंद्रकी असे दोनच गट केले. तर कोणत्या वर्षी केले? 1925, 1866, 1938 आणि 1735. तर 1925 या वर्षी चॅटन यांनी पुन्हा सजीवांचे आधी केंद्रकी व दृश्य केंद्रकी असे दोनच गट केले. तर 1938 मध्ये टिंबटिंब यांनी सजीवांना मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी या 4 सृष्टीमध्ये विभागले. पहा असं कोण येते? तर पर्याय दिले पहा Carl Linnaeus, Robert Whittaker, Copeland आणि हेकेल. या चार पैकी योग्य उत्तर आहे कोपलँड. तर 1938 मध्ये कोपलँड यांनी सजीवांना मोनेरा, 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 प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी अशा चार सृष्टीमध्ये विभागले आहे बा. कुणी? कोपलँड. इसवी सन 1866 साली हेकेल यांनी 3 सृष्टी कल्पिल्या, त्या म्हणजे प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी. त्याचं उत्तर आहे पहा म्हणजे हेकेल. म्हणजे 1866 या वर्षी हेकेल यांनी 3 सृष्टी कल्पिल्या आहेत. कोणकोणत्या आहेत त्या? प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी.
इसवी सन टिंबटिंबमध्ये कार्ल लिनियस यांनी सजीवांना वनस्पती व प्राणी या दोन सृष्टीत विभागले. तर कोणत्या वर्षी? 1925, 1866, 1938 आणि 1735. तर याचं योग्य उत्तर आहे पहा 1735. 1735 या वर्षी कार्ल लिनियस यांनी सजीवांना वनस्पती व प्राणी अशा दोनच सृष्टीमध्ये विभागले आहे, वनस्पती आणि प्राणी. टिंबटिंब यांनी इसवी सन 1969 मध्ये सजीवांची 5 गटात विभागणी केली. तर पहा आता 5 गटात विभागणी करणारे कोण आहे? 4 पर्याय दिले आहे पहा, Carl Linnaeus, Robert Whittaker, Haeckel, Copeland. आणि यापैकी योग्य उत्तर आहे रॉबर्ट व्हिटाकर. तर रॉबर्ट व्हिटाकर यांनी 1969 या वर्षी सजीवांची 5 गटात विभागणी केलेली आहे. सजीवांचे गट व उपगट बनविण्याच्या या प्रक्रियेला टिंबटिंब वर्गीकरण म्हणतात. पहा, 5 सृष्टी, सृष्टी, 4 सृष्टी आणि जैविक आणि यापैकी नाही. तर जैविक सजीवांचे गट व उपगट बनवण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? जैविक वर्गीकरण म्हणतात. जैविक वर्गीकरण. 2011च्या जनगणने 2011च्या गणनेनुसार पृथ्वीवरील जमीन व समुद्र यामधील सर्व सजीव मिळून सुमारे किती दशलक्ष जाती ज्ञात आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा 87 दशलक्ष, 87 दशलक्ष एवढ्या जाती ज्ञात आहेत. टिंबटिंब अशा विविध कारणांनी पृथ्वीवरील सजीवात अनुकूलन झालेले आढळते. अन्नग्रहण, भौगोलिक प्रदेश, संरक्षण आणि वरीलपैकी सर्व. तर वरील सर्वामुळं, वरील सर्व म्हणजे काय? अन्नग्रहण, भौगोलिक प्रदेश आणि संरक्षण अशा विविध कारणांनी पृथ्वीवरील सजीवात अनुकूलन झालेले आढळते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Learning With Smartness हे चॅनल सबस्क्राईब करा आणि सराव पेपर व एकत्रित सर्व विषयांची माहितीसाठी आणि स्पर्धा परीक्षा तयारीसाठी learningwithsmartness.in या वेबसाईटला नियमित भेट द्या. धन्यवाद. पुढील.